मी आवाजासाठी बनलेलो आहे. आज मात्र बहुतेक वेळा मी शांतच असतो.
वा, भारी. एकदम नीट. म्हणजे एवढ्या वर्षांची ताकद आहे ती शंकराची, महादेवाची.
75 वर्षाची आहे. शंकराचा आहे. मी शंकराची बालपणाची भक्त आहे. ते मला त्यांनी दिले, आपोआप वाजवायला आले. मला कोणी शिकवलं नाही, काय नाही. मला भीमाशंकरावरून मी शंख आणला, मला एक जणांनी दिला.
मी 2013ला शंख आणला होता, पण वाजवू शकत नव्हते. असं काहीतरी वेगळेच सूर काढायचे घरामध्येच. आणि मग मी ह्या वर्गाला जेव्हा जॉईन झाले तेव्हा मी शंख वाजवायला तयार झाले. म्हणजे मला डॉक्टरांनी फायब्रॉइड्स असल्यामुळे एक पिशवीचं ऑपरेशन सांगितलं होतं करायला. मी म्हणजे जास्त कोणाला सांगितलं नाही आहे, तर ते ऑपरेशन माझं टळलेलं आहे. त्यामुळे तो एक मोठा मला फायदा झालेला आहे.
मी डॉक्टर निर्मला लुणे, निर्मला अमृत लुणे. मी फिजिओथेरपिस्ट आहे. मी संचेतीमध्ये शिकत होते. आता थोडं रिटायरमेंट घेतली, पण मी हे शंखनाद वगैरे करते तर त्याच्यात मला खूप आनंद मिळतो की शंख वाजवल्याने मला ऊर्जा छान निर्माण होते माझ्या घरात. आणि दुसरं म्हणजे शंख वाजवल्याने आम्ही डॉक्टर असल्यामुळे ते मला हे होतं की आपल्याला आवाज हे चांगला येतो, आपली पडसं, खोकला, सर्दी, आपले फुफ्फुसं चांगली राहतात, आपल्याला एनर्जी मिळते.
मरेपर्यंत <laughs> वाजवू शकेन, कारण ती पॉवर आमच्यात आता तयार झालेली आहे. ज्ञानोबा तुकारामांची पालखी आली की म्हणजे आमचं तर सुरूच होतं, कारण तिथून वर्ग आमचे जास्त प्रमाणात होतात. म्हणजे गणपतीसाठी आम्ही ते आमच्याकडे सेवच करून ठेवतो एनर्जी ती. <laughs>
तर गणपती उत्सव आमच्यासाठी पर्व आहे की गणपती उत्सवाच्या पहिल्या दिवसापासून आम्ही शंख वाजवतो, कारण की शंख हा मंगलध्वनी आहे आणि या मंगलध्वनीने बाप्पाचं आगमन असेल किंवा बाप्पाचं विसर्जन असेल,
ते त्याच्यामुळे मला ऊर्जा मिळते चांगली आणि माझ्या घरात व्यव चांगले येतात. भरपूर फायदे, तब्येत आपली छान राहते. तुम्हाला वाटणार नाही मी 76 वर्षाची आहे, भरपूर काम करते, भरपूर फिरते, एनर्जी आहे, सामाजिक कार्य म्हणा हे म्हणा भरपूर करते बेटा.
महिषासूर वर्धिनीने पहिल्यांदा शंख वाजवला. महाभारताच्या अगोदर रामायण झालं. रामायणामध्ये सुद्धा हनुमानरायांनी शंखवादन केलेलं आहे. शंखाचा ध्वनी निर्माण झालेला आहे.
माझं नाव सानवी आहे. मी चौथीत शिकते. मी 9 वर्षांची आहे. तर मी मागच्या 2 वर्षापासून करते शंख. मग मी जेव्हा फर्स्ट टाईम आली होती तर मला वाजवायला खूपच म्हणजे खूप गडबड व्हायची, तर मला व्हायचं नाही, तर मी घरी जाऊन प्रॅक्टिस करायचे. मग सर आम्हाला शिकवायचे, मग मी त्यापासून प्रॅक्टिस करायला घेत. मग आधी मला खूपच बोर वाटायचं की हे काय आहे, काही पण आहे, मला होत नाही. मग माझी आई सांगायची की हे केल्यामुळे तुझं कॉन्सन्ट्रेशन आणि डिसिप्लिन होईल. मग मी करायला लागले. मग जसं जसं मी करायला लागले तर माझं खूप चांगलं व्हायला लागलं आणि म्हणून मी आता यायला लागले आणि माझं व्हायला लागले शंख.
पांचजन्याच्या शंखवादनाचे वलय आसमंत निर्माण करून या वलयाच्या माध्यमातून असंख्य शंखवादक निर्माण करण्याचा शिवधनुष्य केशव शंखनाद पथकाने उचललेला आहे.